नमस्कार, madhavbaug वेलनेसच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण कोकणामधील स्पेशल रेसिपी म्हणजेच धिरड्याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही दाखवण्यासाठी आपल्यासोबत आहेत रिया मॅडम आणि याचं साहित्य आता आपण बघणार आहोत. यासाठी लागणार आहे
माधवशक्ती आटा, ड्रायफ्रूट किसून घेतलेले आहे, खारीक पावडर आहे, भाजून घेतलेले काळे तीळ आहेत, वेलची पावडर आहे, चवीपुरते मीठ घेतलेले आहे. सगळ्यात शेवटी आपण स्टिविया घालणार आहोत आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण पाण्याने एक एकजीव करून घ्यायचं आहे.
तर याचं साहित्य वापरताना आपण ज्या पदार्थांचा वापर केलेला आहे ते म्हणजे माधवशक्ती आटा. हा माधवबागचा स्पेशल अगदी कमी साखर असलेला आटा आहे, ज्यामध्ये अगदी पंचवीस टक्के साखर तयार होते. जनरली आपण जर गव्हाचा किंवा तांदळाचा वापर केला तर त्यामध्ये सत्तर टक्के साखर असते. त्यामुळे डायबिटीसचे जे पेशंट असतील, हार्ट डिसीजचे, ब्लड प्रेशरचे पेशंट असतील, कोलेस्ट्रॉल वाढलेले असतील पेशंट, हे या एवढ्या प्रमाणामध्ये साखर खाऊ शकत नाहीत. तर त्यांच्यासाठी हा पर्याय म्हणून माधवशक्ती आटा आपण वापरू शकता. दुसरं म्हणजे याच्यामध्ये जो स्वीटनर आहे तो जनरली आपण गूळ किंवा साखर हे डायबिटीसचे पेशंट घेऊ शकत नाही, तर यांच्यासाठी आपण स्वीटनर म्हणून स्टिवियाचा वापर केलेला आहे. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये आपण माधवशक्ती आटा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत खारी.
खारीक पावडर अर्धा चमचा, ड्रायफ्रूट अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा, वेलची पावडर आणि चवीपुरते मीठ.
आता मिठामध्ये आपण सैंधव मीठ सुद्धा वापरू शकतो आणि त्यामध्ये आपण स्वीटनर म्हणून स्टिवियाचा वापर करणार आहोत. आणि त्यानंतर आपण पाणी मिक्स करणार आहोत. जनरली ही पिठाची मळण्याची प्रक्रिया करताना थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ मळावं, म्हणजे धिरडी खायला खूप खुसखुशीत होतात. तर आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण धिरडे करायला घेणार आहोत. तर यासाठी आपण पहिल्यांदा रोल करून घेणार आहोत.
त्यासाठी एक गोळा घेतला आहे हातावर आणि तो गोळा घेऊन त्याला चकलीच्या आकाराचा शेप देऊ.
रोल करून घेतल्यानंतर आपण जशा चकल्या तयार करतो तसे ती रोल फिरवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण असे रोल तयार करायचे आहेत धिरड्याचे.
आता हे धिरड्याचे रोल आपण तयार करून घेतलेले आहे. आता आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तळण्यासाठी नेमकं तेल कुठलं वापरावं असं अनेकांना शंका असते. तर यासाठी घाण्याचं जे तेल असतं हे जर तुम्ही घेतला तर अधिक चांगलं, कारण जे आपण तेल वापरतो त्याच्यामध्ये आत्ताची जी तेलं आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की ह्या तेलांमध्ये जो कोंड्याचा भाग असतो जो गुरांना घातला जातो तो पण बऱ्याच वेळा येतो. त्याच्यामुळे ही तेल बऱ्याच वेळा पचायला जड असतात. बऱ्याच वेळा असं होतं की ही तेल जर तुम्ही खूप दिवसांची आणून ठेवली असेल तर त्याच्यामध्ये गाळ जमा झालेला दिसतो. तर यासाठी शक्यतो एक सात दिवसांचं तेल तुम्ही घरामध्ये आणत जावा. तर ही धिरडी आता आपली तळून झालेली आहे. तर आता ही आपली धिरडी तयार झालेली आहे. तर धिरडी आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे धिरडी. आणि असेच तुम्ही पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा.